सध्या सोलापूर शहरात उन्हाच्या झळांनी जोर पकडला आहे. शहरातील पाण्याचे मुख्य स्रोत सुद्धा झपाट्यानं कोरडे पडत चालले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेनं सोलापूरकरांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता तुमच्या घरोघरी येणारं पाणी चार दिवसांऐवजी किती दिवसांनी येणार आहे हे महापालिकेनं सांगितलं आहे. बाळे वसंत विहार, बाळे गावठाण, कस्तुरबा टाकी, मराठा वस्ती, स्टेट बँक कॉलनी, जोडभावी पेठ, रमाबाई आंबेडकर नगर, चाटी गल्ली, वडार गल्ली, सातपुते वस्ती, भवानी पेठ, जोशी गल्ली आणि इतर अनेक भागातील नागरिकांना पाण्यासाठी अधिक प्रतीक्षा करावी लागणार आहे. बाळे वसंत विहार, बाळे गावठाण, कस्तुरबा टाकी, मराठा वस्ती, स्टेट बँक कॉलनी, जोडभावी पेठ, रमाबाई आंबेडकर नगर, चाटी गल्ली, वडार गल्ली, सातपुते वस्ती, भवानी पेठ, जोशी गल्ली आणि इतर अनेक भागातील नागरिकांना आता पाण्यासाठी अधिक प्रतीक्षा करावी लागणार आहे. महापालिकेच्या माहितीनुसार चार एप्रिल म्हणजे आजपासून शहरातील काही विभागांमध्ये पाणी पुरवठा चार दिवसांऐवजी आता पाच दिवसाआड करण्यात आला आहे. मुख्य स्रोतांमधून पाण्याचा उपसा कमी झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचे योग्य नियोजन करून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिका अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी केलं आहे.